तिन्ही त्रिगुणा एकत्र झाले, दत्त दिगंबर नाव ठेविले. तिन्ही त्रिगुणा एकत्र झाले, दत्त दिगंबर नाव ठेविले. स्वर्गी ब्रह्मानंदे उधळती फुले, बाळा तुले.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सुभाष महाराज की जय. कृपया सर्वांना विनंती आहे, खाली बसा, खाली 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 बसा, खाली बस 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 करा, बस करा, खाली बसा, खाली बसा,
खाली बसा. झाले झाले, आता बंद करा ते. हात खाली. बरोबर.
खाली बसा, खाली बसा, बसा खाली, खाली बसा.
आपापल्या जागेवर जाऊन बसा, गर्दी करू नका, कालवा करू नका.
ऐका, काही सूचना आहेत, बोल नका, बोलू नका.
ते पण
ए
हे कोणाचं
ए खाली बसा म्हणा होत्या महिलांना,
उपसायचे ते कोणी मागून.
खाली बसा की, ए बसा खाली, खाली बसा. ए बरे खाली बस मला सांगितलं का कळतं का तुला? बस ना खाली. चांगलं बोललेलं कळतच नाही. ऐका ऐका, कीर्तन होईल आणि कीर्तन झाल्यानंतर चाल होईल. चाल झाल्यानंतर सर्वांनी जय विठ्ठल झाल्याशिवाय कोणी उठायचं नाही. उठल्यानंतर सर्वांनी एकाच वेळी एकाच पंक्तीमध्ये सर्वांनी महिला महिला गावातल्या महिला पण असतील, पुरुष पण असतील, ते सर्व जेवायला बसतील. आणि 40च्या आतले जे मुलं आहेत आपले भक्त, उठा. इथं कोण कोण आहेत बाहेरचे पण उठा, इकडे या, चला उभा राहा. 40च्या आत ज्यांचं वय आहे ते पोरं चला उठ रे.
बाप्पा नाव ठेवलेलं नाही, पण पाळण्यात पडलेले.
हा
नाव ठेवलेलं नाही पाळण्यात.
बस ते ठेवू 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 ठेवू. जेवायला वाढणार फक्त पाठवतो तुम्हाला. जेवायला वाढण्यासाठी पोरांना विनंती आहे, जेवायला वाढण्यासाठी तुम्ही तयारी करा. पप्पा जावा इकडे, कोणतरी जावा त्यांच्यासोबत, कोणतरी जावा इथं, म्हणजे तुमची तयारी कामाला लागते सगळे. बाहेरचे मुलं पण 40च्या आतले जे वयाचे आहेत त्यांना विनंती आहे आणि गावातील युवकांना विनंती आहे, जेवायला वाढण्यासाठी सहकार्य करण्यासाठी जयश्री पप्पा सोबत जायचंय. आणि मंडपामध्ये सगळी पंगत बसणारे एकाच वेळी सर्वांनी तयारीत राहायचंय. दुसरी सूचना अशी असणार आहे, कृपया कोणीही बोलू नका, बोलू नका. सर्वांनीच कीर्तन संपल्यानंतर टाळकरांना ही विनंती, आपण ही सर्वांनी पहिल्या पंक्तीला बसावं. ए बाळा, जाऊ दे त्यांना बाहेर जाऊ द्या. दुसरी सूचना अशी आहे की उद्याची पौर्णिमेची वारी आहे, आजची वारी होणार नाही. आपल्याला आपण गेल्या पौर्णिमेला जाहीर केलं होतं आणि काही लोकांनी स्टॉलवर साहित्य प्रसाद घेत असताना सांगितलं की आम्हाला गावाकडे जायचं आहे, पण
जो जो रे दत्ता, जो बाळा जो जो रे दत्ता, वेद सोनो रूपी गुण वर्णिता, वेद सोनो रूपी गुण वर्णिता, 33 कोटी देवांचा दाता, जो बाळा जो रे जो. 33 कोटी देवांचा दाता, जो बाळा जो रे जो. सती अनुसया सत्वागळ, नारदे स्वर्गासी लाविली कळ, ब्रह्मा विष्णूने घेतला छळ, अनुसयासी खेळाया रळ, जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो जो रे दत्ता. 33 गुण एकत्र आले, तिन्ही त्रिगुण एकत्र आले, अनुसयाला समोर आले, अनुसयाला समोर आले, हरिहराचे स्वागत केले, जो बाळा जो रे जो. हरिहराचे स्वागत केले, जो बाळा जो रे जो. पक्वान्न भोजन मांडिले पाट, अद्यानावरी ठेविले ताट. पक्वान्न भोजन मांडिले पाट, अद्यानावरी ठेविले ताट. सुगंध धूपाचा गमगमाट, ब्रह्म विष्णूने घेतला हाट. अनुसया पुसे तिन्ही देवासी, मी हो तुमच्या पायाची दासी, जो बाळा जो रे जो. मी हो तुमच्या पायाची दासी, जो बाळा जो रे जो. जो बाळा जो रे जो जो रे दत्ता, जो बाळा जो रे जो जो रे दत्ता. 33 कोटी देवांचा दाता, जो बाळा जो रे जो. 33 कोटी देवांचा दाता, जो बाळा जो रे जो. भोजन वाढावे आम्हा, करणी ऐकला तुझा महिमा. नग्न भोजन वाढावे आम्हा, करणी ऐकला तुझा महिमा. पतिव्रतेची झाली सीमा, लक्ष्मी लागली उमा सावित्री, जो बाळा जो रे जो. लक्ष्मी लागली उमा सावित्री, जो बाळा जो रे जो. जो बाळा जो रे जो जो रे दत्ता, जो बाळा जो रे जो जो रे दत्ता. 33 कोटी देवांचा दाता, जो बाळा जो रे जो. एकीमेकीला तिघी बोलती, कर्माची गती झाली. अनुसयाला कळली देवाची माया, पालटली तिनी देवाची काया. बनविले बाळ लागले रांगाया, नारद गेले स्वर्गी सांगाया, जो बाळा जो रे जो. नारद गेले स्वर्गी सांगाया, जो बाळा जो रे जो. जो बाळा जो रे जो जो रे दत्ता, 33 कोटी देवांचा दाता, जो बाळा जो रे जो जो रे दत्ता. एकीमेकीला तिघी बोलती, कर्माची गती झाली साधनी. एकीमेकीला तिघी बोलती, कर्माची गती झाली साधनी. फाशात पडले ग आपले धनी, चला चला तो जाऊ आपुनी. चंद्राची मात जाऊ पाहुनी, जो बाळा जो रे जो. लक्ष्मी सावित्री एकत्र उमा, नारद सांगती सत्य महिमा. पती कुणाचे अत्री आश्रमा, अनुसयाचा पिते पाना, जो बाळा जो रे जो. जो बाळा जो रे जो जो रे दत्ता, जो बाळा जो रे जो जो रे दत्ता. 33 कोटी देवांचा दाता, जो बाळा जो रे जो. अत्री आश्रमा आल्या अंगणी, अत्री आश्रमा आल्या अंगणी, सती अनुसया उभी अंगणी. कणी दाटून आला पाना, पितो सकारे बाळा सांगाना, जो बाळा जो रे जो. पितो सकारे बाळा सांगाना, जो बाळा जोरे एकीमेकीला तिघी बोलती, कर्माची गती झाली साधती, फाशात पडले आपुले घरी. चला चला तो जाऊ आपोनी, चंद्राची मात जाऊ पाहुनी, जो बाळा जोरे जो. चंद्राची मात जाऊ पाहुनी, जो बाळा जोरे जो. अनुसया हाती पाळणा दुरी, चकमक पाती देवाच्या नारी. अनुसया हाती पाळणा दुरी, चकमक पाती देवाच्या नारी. पती पाहू आलो तुमच्या घरी, सांगा बाई लव करी, जो बाळा जोरे जो. सांगा ग बाई लव करी, जो बाळा जोरे जो. जो बाळा जो जोरे दत्ता, जो बाळा जो जोरे दत्ता. 33 कोटी देवांचा दाता, जो बाळा जो जोरे दत्ता. एकीमेकीला एकीमेकीला तिघी बोलती, कर्माची गती झाली साधती, फाशात इतक्यात बाई मी टाळू मर्दुनी, हवन माखिले मोहन माखिले, पाळण्यात झोपी लाविले, ओळखून न्यावे गे आप आपले, जो बाळा जोरे जो. ओळखून न्यावे गे आप आपले, जो बाळा जोरे जो. अनुसयाच्या.